रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण खूप सुंदर अशी बोट नेकमध्ये डिझाईन बघणार आहेत, ती देखील विदाऊट लेस, म्हणजे लेस वगैरे काही न लावता एकदम फिनिशिंगमध्ये एकदम सुंदर असा लुक देत आपण कशा पद्धतीने बोट नेकमध्ये डिझाईन बनवू शकतो आणि ते देखील पोस्टर पॅटर्न असणार आहे. मला कस्टमरने कसा फोटो दिलेला आहे आणि मग ही डिझाईन आपण कशा पद्धतीने बनवू शकतो, तो कस्टमरचा दिलेला फोटो मी तुम्हाला साईडला देते, तो तुम्ही बघत चला. आणि मग मी इथं कशी ड्राफ्टिंग करते हे बघा. इथं 4 इंच मी गळ्याची रुंदी घेतलेली आहे. टोटल शोल्डर माझं मी 7 घेतलेला आहे. ब्लाऊज आपलं असणार आहे 34 मापाचं, ठीक आहे, त्यासाठी मी 7चे शोल्डर घेतलेला आहे. आणि इथं बघा वरचा जो बोटनेक मार्किंग झाला त्यानंतर खाली मी 2 इंच गळा रुंदी घेतलेली आहे. तर हे बघा, आपल्याला जसे कस्टमर्स फोटो टाकतात ना, मग ते शेप बघून कशा पद्धतीने तुम्ही ते आकार बनवणार, हे जर का तुम्हाला जमत नसेल तर नक्कीच माझे जे व्हिडिओ असतात ते पूर्ण शेवटपर्यंत बघत चला, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित योग्य ती डिझाईन कशा पद्धतीने बनवायची हे तुम्हाला परफेक्ट माप इथं मी दिलेलं असतं माझ्या पद्धतीने. आणि तयार झाल्यानंतर त्याला लुक कसा मिळतो हे देखील तुम्हाला इथं बघायला मिळत असतं. आता आपण खाली जो 2 इंच गळा रुंदी घेतलेली ना, तो बॉक्स त्यामध्ये आपण सेंटर काढत अशा पद्धतीने एक स्ट्रेट लाईन मार्किंग करून घेतली, म्हणजे एक डायमंड शेप टाईप आपण इथं मार्क केलेला आहे. आणि मग स्केलच्या मदतीने मी इथं राऊंड शेप देते. तुमच्याकडे स्केल नसेल तर तुम्ही हाताने हलकासा असा राऊंड त्याला देऊ शकता, म्हणजे प्रॉपर आकार कसा द्यायचा याची माहिती तुम्हाला इथं एकदम सविस्तर मिळत असते. तर मैत्रिणींनो, हे तर मी तुम्हाला दाखवतच आहे. आणि आता सध्या आपले पॅटर्न देखील मी ऑनलाईन सेल करते, तर तुम्हाला जर का पॅटर्न हवे असतील, आता बऱ्याचशा मैत्रिणींनी बोटनेकमध्ये पॅटर्न माझ्याकडून मागून घेतले, तर मी बोटनेकमध्ये देखील 28 ते 42 साईजचे पॅटर्न तयार केलेले आहेत. 28 ते 42 साईज तुम्हाला बोटनेकमध्ये बघा, मागे बोटनेक असणार आहे आणि हा जो शेप दिला ना मी, अशाच पद्धतीने वेगवेगळे आकार मी त्या पॅटर्नला दिलेले आहेत. म्हणजे ऑल साईजला मी एक पण आकार रिपीट न करता टोटल सर्व साईजला मी वेगवेगळे आकार असे बोटनेकला मागे दिलेले आहेत. आणि त्यातल्या त्यात फ्रंटचे नेक डीप असणार आहेत आणि प्रिन्सेस कटमध्ये असणार आहेत. तर असे तयार पॅटर्न जर का तुम्हाला हवे असतील तर तुम्ही देखील नक्कीच मागू शकता. त्यासाठी मी तुम्हाला स्क्रीनवरती एक व्हॉट्सअप नंबर देणार आहे, जे कॉन्टॅक्ट कसं तुम्हाला फक्त व्हॉट्सअप करायचं आहे, त्या नंबरवर व्हॉट्सअप करा, तुम्हाला पॅटर्न संबंधित टोटल डिटेलमध्ये माहिती मिळेल. पॅटर्न कसे असणार आहेत हे मी तुम्हाला छोटासा व्हिडिओ साईडला दिलेला आहे, तुम्ही बघू शकणार की बोट नेकमध्ये खास करून आता ही बोटनेकची डिझाईन दाखवते ना मी तुम्हाला, म्हणून बोटनेकमध्ये ऑल साईज जे बॅक पार्ट असणार आहेत ना त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या मी डिझाईनचे कडे तयार केलेले आहेत की जेणेकरून तुम्हाला त्या डिझाईन एकदम म्हणजे पॅटर्न ठेवून घेतलं का लगेचच तुम्हाला कटिंग करायला सोपं जाणार आहे.
तर बघा, परफेक्ट अशा डिझाईन जेव्हा तुम्हाला बनवायच्या असतील तर तुम्हाला ह्या सर्व गोष्टी लक्षात घ्यायच्या असतात. आता मी पॅटर्न संबंधित तर माहिती दिली, त्यासोबत तुम्हाला मी गळा कसा बनवते हे देखील तुम्हाला इथं बघायला मिळतंय. तर एक वेगळं अस्तर घेतलेलं आहे आपण आणि त्यावरती आपला कॅनव्हेस असा चिपकवून घेतला आणि एक्स्ट्राचा जो काही कापड आहे ना तो असा फोल्ड करायचा आहे. बाकी बॅकपार्ट तुम्ही बघितलं की आपण बॅकपार्टवरती कुठल्याच गळ्याची मार्किंग केलेली नाही आहे. गळा मार्किंग न करता, कटिंग न करता बॅकपार्ट जसं आहे तसंच मी फक्त खालच्या बाजूने फोल्ड करून त्याला स्टिच करून घेतलेला आहे. छानपैकी आपलं बॅकपार्ट रेडी आहे. खूप काही डिझाईन असे असतात किंवा ब्लाऊज पीस असे असतात आणि कस्टमरची पण चॉईस असते की त्यांना लेस नको आहे, मग लेस न लावता देखील ब्लाऊजला एकदम सुंदर असा लुक तुम्ही देऊ शकता का, तर हो, आणि तेच तुम्हाला आज इथं बघायला मिळणार आहे. तर बघा, आता शिध्या कापडवरून आपलं ब्लाऊज पीसचा जो बॅक पार्ट आहे ना तो सरळ आहे, त्यावरून मी हा जो काही आपला पॅटर्न तयार केलेला आहे तो असा ठेवून घेतलेला आहे. सेंटरला कट लावत आपण बरोबर सेंटर पॉईंटला मॅच करायचा आणि पिनांच्या मदतीने सेट करायचा. आता इथं पॉईंट घ्यायचा आहे आपल्याला, तर बघा मी बरोबर पॉईंट घेतलेला आहे आणि व्यवस्थित अशी शिलाई कॉर्नरवर बघा सुई आतमध्ये थांबवायची, परत दाब वर करत कापड फिरवायचा. आता हा देखील कॉर्नर मी इथं पॉईंट व्यवस्थित घेणार आहे. इथं आतमध्ये मी फक्त एक कट लावला जाईल आपला कात्रीने, एवढी जागा इथं सोडलेली आहे म्हणजे पाव इंच, ठीक आहे ना. पाव इंच असा गॅप मी इथं फक्त आणि फक्त पाव इंचाचा गॅप सोडलेला आहे, कारण आपली ही डिझाईन जी आहे ती अशी बटन लावून पॅक होणारी आहे, म्हणून तुम्हाला ह्या सर्व गोष्टींची काळजी घ्यायची आहे. डिझाईन बनवायच्या तर असतात, आपल्याला कस्टमर फोटो टाकतात, पण मग नेमक्या त्या कशा बनवायच्या ह्या जर का तुम्हाला कळत नसेल तर तुम्ही नक्कीच माझे जे व्हिडिओ आहे ते पूर्ण बघत चला, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित असे डिझाईन जमतील. मला इथं कस्टमरने हा जो शेप आहे ना थोडासा असा पसरट सांगितला होता आतला, म्हणून मी 2 इंच घेतलेले आहे. बाकी पोस्टरमध्ये डिझाईन जशी दाखवलेली आहे तसं तुम्हाला प्रॉपर तसाच जर का लुक घ्यायचा असेल तर तुम्हाला तिथं जी 2 इंच घेतलेला आहे ना मी, त्या जागेवर तुम्हाला फक्त आणि फक्त 1.25 इंच घ्यायचा आहे. 1.25 इंच तुम्ही रुंदी घेणार आणि एकदम छोटासा शेप देणार, तेव्हा तो शेप तुमचा तसा तयार होणार आहे. पण इथं कस्टमरला थोडासा जो शेप आहे तो आतील थोडा पसरट हवा म्हणजे मोकळा हवा होता, मग त्या पद्धतीने मी 2 इंच घेतलेला आहे. असे बदल मी माझे स्वतःचे करून घेत असते. आपल्याला कस्टमर कसं सांगत असतं त्यानुसार आपण आपल्याला चेंजेस करता यायला हवे. जेव्हा तुम्ही कंटिन्यू शिवणकाम करणार ना, तुम्ही ह्या क्षेत्रात एकदम कायमचे कंटिन्यू बिझी असणार, तेव्हा तुम्हाला नक्कीच असं म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत ना ते कळायला लागतील आणि मग तुम्हाला एकदम छान असे शेप देखील देता येतील. तर आकार एकदम परफेक्ट देता यायला हवे यासाठी तुम्ही प्रॅक्टिस करा. न्यूजपेपरवरती तुम्ही ड्राफ्टिंग करायची बॅकपार्टची आणि मग आकार देत राहायचे. आपण पोस्टर पॅटर्न बघायचे तसे आकार देण्याचे प्रयत्न करायचे. मी माझ्या स्टुडंटला तसंच शिकवत असते की तुम्ही आकार बघितला ना मग आता नजरेत मापं बसवायचे.
की नजरेत मापं बसवले का, मग याची रुंदी किती असेल किंवा हा गळा डीपमध्ये किती असेल, याची ब्रॉडनेस किती असेल, हे सर्व गोष्टी तुम्हाला नजरेने कळायला हव्या. नजरेने जेव्हा माप कळतं तेव्हा डिझाईन एकदम परफेक्ट अशा तयार आपल्याला करता येतात. ठीक आहे ना, आपण ह्या क्षेत्रात आहे तर आपल्याला नजरेने माप कळायला हवं. तर बघा, गप्पा करत करत आपले जे आहे ते डिझाईन एकदम छान अशी मी पलटवून घेतली आणि दापटीप माझी पहिलीवाली दापटीप टाकून झाली. त्यानंतर मी आता दुसरीवाली टीप देते पाव इंचाच्या अंतरावर. ठीक आहे, तर आता इथे लेस तर आपण लावत नाही आहे, पण इथं मी स्टिचिंग करून याला फिनिशिंग देते. कस्टमरच्या मापाच्या ब्लाऊजला देखील 3 शिलाई आहेत आणि त्यांनी मला सांगितलेलं आहे की मला 3 शिलाई हव्या असं मागे म्हणून, मागे तसंच पुढे फ्रंट पार्टवरती. तर फ्रंट मी प्रिन्सेस कटमध्ये बनवलेला आहे, षटकोनचा गळा घेतलेला आहे फ्रंटचा. शेवट तुम्हाला व्हिडिओच्या एंडिंगला पूर्ण ब्लाऊज बघायला मिळणारच आहे. तर बघा, 2 टिप टाकून झाल्या फायनली. आता आपली शेवटची टिप मी टाकते. प्रत्येक कॉर्नर व्यवस्थित घ्यायचा आहे, पॉईंट व्यवस्थित घ्यायचा आहे, तेव्हा फिनिशिंग मिळणार आहे. भरपूर मैत्रिणींचा प्रॉब्लेम असतो की ताई आम्ही शिवणकाम तर करतो पण आम्हाला फिनिशिंग येत नाही. तर बघा, फिनिशिंगसाठी तुम्हाला स्वतःला मेहनत करायची आहे आणि स्वतःला त्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं आहे, तेव्हा तुम्हाला फिनिशिंग मिळणार आहे प्रत्येक गोष्टीची. ठीक आहे, तर फायनली आपला गळा जो आहे तो इथं तयार झालेला आहे. बघू शकता, एकदम सुंदर असा बोटनेक मी तुम्हाला इथं तयार करून दाखवलेला आहे. तर मग मैत्रिणी, आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.